नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद सर्वांना. भूमी अभिलेख या विभागाची मित्रांनो waiting list जाहीर झालेली आहे. सुधारित प्रतीक्षा यादी, सुधारित त्या ठिकाणी waiting list, नवीन waiting list जाहीर झालेली आहे. ओके, सविस्तर आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत ज्यांचं भूमी अभिलेख विभागाचं जे पत्र आहे ज्यामध्ये वेगवेगळे पदं आहेत. ठीक आहे, सविस्तर पाहूया. पाहण्याअगोदर चॅनल नवीन असताना तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, तर नेमकं काय आहे भूमी अभिलेखमध्ये आणि कुठली waiting list आहे लक्षात असू द्या. आता संपूर्ण वेगवेगळ्या प्रोसेसचे निकाल त्या ठिकाणी लागण्याला सुरुवात होत आहे. बहुतेक राहिलेले WRDचा रिझल्ट असेल, नगर परिषदचा रिझल्ट असेल, सप्लाय इन्स्पेक्टर असेल, ठीक आहे, त्यानंतर कारा विभागाचा असेल तर संपूर्ण रिझल्ट तुमचे नक्की त्या ठिकाणी याच आचारसंहितेमध्ये लागण्याचे चान्सेस वाढलेले आहे. आता पाहूया, या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल की आता भूमी अभिलेख विभाग याची जी waiting list आहे त्याचं नवीन प्रसिद्धीपत्रक काय आलेलं आहे तर सविस्तर या ठिकाणी बघा. हां, 25/4/2024 प्रसिद्धीपत्रक दिसतंय तुम्हाला, 25/4/2024 कालचं होतं, आज त्यांनी दिलेलं अपडेट. जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्राचे पुणे. ठीक आहे, इथं महसूल व वन विभाग दिसतंय. विषय काय त्या ठिकाणी भूमी अभिलेख विभाग सरळ सेवा भरती दिसतंय. ठीक आहे, संवर्ग गट क बघा, संवर्ग त्या ठिकाणी गट क दिलेला आहे. पदसमूह 4 भूकरमापक तसा लिपिक टंकलेखक. आता या ठिकाणी महत्त्वाचे मुद्दे काय आहेत त्यातले या पत्रातले बघूया. ओके, thank you. चला Jyoti Gavai, thank you, welcome. विषयांकित प्रकरणी संदर्भातील पत्राच्या अनुषंगाने कळवण्यात येते की भूमी अभिलेख या विभागातील गट क पदातील पदसमूह 4, एक म्हणजे भूकरमापक तथा त्या ठिकाणी लिपिक टंकलेख तुमचं क्लार्क संवर्गाच्या सरळ सेवा भरतीबाबत दिनांक 28/4/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या निवड यादीची मुदत ही 27/4/2024 रोजी संपुष्टात येत असल्याने सदर निवड यादीस 28/4/2024 पासून पुढील 3 महिन्याची मुदत वाढ त्या ठिकाणी प्रदान करण्यात येत आहे. माजी सैनिकाकरिता बघा, या ठिकाणी माजी सैनिकाकरता आरक्षित ज्या जागा आहेत, ज्या रिक्त जागा आहेत त्या पदाबाबत सामान्य प्रशासन विभागाने त्या ठिकाणचं परिपत्रक, त्याचा नंबर आहे हा वेगळा RTA number, त्याचा 1079 तो नंबर असतो. ठीक आहे, दिनांक 16/4/1979 मधील तरतुदीनुसार जिल्हा सैनिक बोर्ड, जिल्हा सेवा योजना कार्यालय, प्रादेशिक निवड मंडळ यांच्याकडून त्या ठिकाणी बघा, एक सेकंड हा, प्रादेशिक निवड यादी यांच्याकडून ज्यावेळेस माजी सैनिका जागा रिक्त असतात त्यावेळेस यांची परमिशन घेणं गरजेचं असतं जागा भरायच्या अगोदर, हे कंपल्सरी आहे. सैनिक बोर्ड, जिल्हा सेवा कार्यालय, प्रादेशिक निवड मंडळ यांच्याकडून पात्र माजी सैनिक उमेदवाराची उपलब्ध नसल्याबाबत प्रमाणपत्र प्राप्त करून घेण्याच्या अटीच्या अधीन राहून माजी सैनिक आरक्षित रिक्त ज्या जागा आहेत त्या प्रवर्गातील सर्वसाधारण उमेदवारामधून भरण्यास मान्यता प्रदान करण्यात येत आहे. म्हणजे waiting list तुमची असणार आहे, लक्षात असू द्या. यामध्ये काय दिले बघा, विभागातील रिक्त पदे भरण्याच्या अनुषंगाने सुधारित प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात यावी व आचारसंहितेचा कालावधी संपुष्टात आल्यानंतर नियुक्ती देण्यात यावी. म्हणजे या ठिकाणी तुमची नवीन निवड यादी असणार आहे, नवीन निवड यादी, परंतु त्या ठिकाणी तुमची सर्व प्रोसेस होईल. नियुक्ती म्हणजे तुमची जी जॉईनिंग, ज्याला आपण जॉईनिंग म्हणतो, नियुक्ती म्हणतो, ही तुमची जॉईनिंग कधी असणार आहे? आचारसंहितेच्या नंतर. म्हणजे त्या ठिकाणी 6 जून ही तारीख त्या ठिकाणी उजळणार आहे. आता या अनुषंगाने तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल सर्वांच्या, कोणती? WRD वाले बघा, WRD वाल्यांचा जो रिझल्ट आहे तो रिझल्ट सुद्धा लवकर लागण्याचे चान्सेस जास्त आहेत त्या ठिकाणी. ठीक आहे. त्याच्यानंतर WRD सोबतच तुमचा त्या ठिकाणी सप्लाय इन्स्पेक्टरचा रिझल्ट आहे. आता आचारसंहितेमध्ये सुद्धा सर्व डिपार्टमेंट कारवाई करत आहे आपापल्या परीने, कारण निवडणूक आयोग तुम्हाला नियुक्तीशिवाय बाकी सर्व प्रोसेस करायला परमिशन असते. सप्लाय इन्स्पेक्टर, त्याच्याचबरोबर नगर परिषद भरती, तर यांचे सुद्धा त्या ठिकाणी चान्सेस आहेत. तसंच आता कारागृह झालेला जो पेपर आहे या सर्वांची लिस्ट जो आहे फायनल ते लागण्याचे चान्सेस त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहे. मग मंत्रालय लिपिकचं सुद्धा तुम्हाला सांगितलं, 29-30मध्ये मंत्रालय MPSC क्लार्कवाल्याचा सुद्धा रिझल्ट त्या ठिकाणी असण्याचे चान्सेस आहे. ठीक आहे. एक आता आज जर विचार केला तर एक फ्रायडे, ठीक आहे, म्हणजे उद्या परवा सुट्टी मध्ये सोमवारी तुमचं मंत्रालयाचं असेल, WRD supply inspector, नगर परिषद, बाकी राहिलेले रिझल्ट सुद्धा लागण्याचे चान्सेस त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आहे. अंगणवाडी परीक्षेचा रिझल्ट आहे तर तो थोडा वेळ लागेल, त्या ठिकाणी त्यांचा एक आचारसंहितेनंतर लागण्याचे चान्सेस आहेत. आता waiting list आहे, या वेटिंग लिस्टमध्ये मित्रांनो सुधारित नवीन ज्या रिक्त जागा होत्या माजी सैनिकाच्या, तर त्यासाठी पत्रव्यवहार करावा लागतो, तो झालेला आहे, परमिशन मिळाली, मग ज्या रिक्त जागा आहेत त्या ओपनमध्ये घेणार आहेत. आणि ओपनच्या तुमच्या जे वेटिंग लिस्टला तुम्ही कुठल्या नंबरला आहेत, एकूण जागा किती आहेत हे डिटेल त्या ठिकाणी दिलेलं आहे. तर सविस्तर आल्यानंतर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पण लक्षात असल्या भूमी अभिलेख ज्यांनी फॉर्म भरला आहे, एक्झाम दिलेली आहे, त्यामध्ये तुमचं भूकर मापक तसंच त्या ठिकाणी लिपिक टंकलेख म्हणजे क्लार्कचं जे पद होतं त्या पदाची waiting list त्या ठिकाणी लागणार आहे. आता इतरही त्या ठिकाणी लवकर रिझल्ट लागले तर बाकीचे सुद्धा waiting list खूप मोठ्या प्रमाणात असणार आहे. ठीक आहे, चला मित्रांनो थांबतोय, भेटूया नेक्स्ट लेक्चरला. आवडलं तर लेक्चर लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला विसरू नका. महान्यू अपडेट नावाचा आपला जो टेलिग्रामचा ग्रुप आहे त्या टेलिग्रामच्या ग्रुपला संपूर्ण डिटेल मी माहिती दिलेली आहे. ओके, हां, आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाकीचे जे राहिले रिझल्ट आहेत ते पण लवकर तुमचे एक 30 तारखेच्या अगोदर लागतील बघा.
एक 30 एप्रिल आहे. या 30 एप्रिलमध्ये शक्यता आहे 30 एप्रिलपर्यंत लागण्याचे चान्सेस त्या ठिकाणी वाढलेत. आता सर्व डिपार्टमेंट वेगवेगळ्या आपल्या आपल्या परीने त्या ठिकाणी कार्यरत झालेला आहे. ठीक आहे, निवडणुकीचा पहिला टप्पा झाला आहे, दुसरा टप्पा आज झालेला आहे महाराष्ट्रामध्ये. तर बहुतेक संपूर्ण वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे आहेत, तर ते आपापल्या डिपार्टमेंटच्या परीने हे रिझल्ट लावण्यासाठी कार्यरत आहे. आणि त्या ठिकाणी बाकीचे जर TCS IBPS आहे तर ते सुद्धा रिझल्ट लागतील. आणि राहिला तुमचा न्यायालयाचा प्रश्न, जिल्हा न्यायालय भरती, त्यामध्ये शिपाई आणि हमाल हे जे पद आहे आणि लिपिकाचं शिपाई हमाल लिपिक या पदाचे सुद्धा त्या ठिकाणी जी कार्यवाही आहे ती लवकरच रिझल्ट तुमचा 30 तारखेपर्यंत लागण्याचे चान्सेस आहे. लिपिक, शिपाई हमाल आणि लिपिक. ओके, थांबतो मित्रांनो.